नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रतिमा आत्यांना जेव्हा अर्जुन आणि सायली भेटतात तेव्हा ते तिचे आभार मानू लागतात. तर ती म्हणते की जर एखाद्या मुलाला आईची गरज असेल तर आवाज द्यायची गरज पडत नाही, मनातलं बरोबर कळतं, त्यामुळे मी नक्की तुमच्या पाठीशी राहीन असं ती म्हणते. त्यानंतर आता अर्जुन पण तिचं फार कौतुक करतो. दुसरीकडे आता प्रिया मात्र अश्विनला फोन करत असते. अश्विनला खूप आवाज देऊनही सायलीने तो खाली न आल्यामुळे सायली आता तो फोन उचलते आणि प्रिया मात्र सगळं बोलून बसते की तू घरी येण्याच्या आधी मला मामा मामींशी बोलायचं आहे. तेवढ्यात मात्र आता ती काही बोलणार तर इतक्यात अश्विन तिथे येतो आणि फोन खेचून घेतो. तुला साधे मॅनर्स नाही का? फोन कशाला घेतेस कोणाचा? इथून पुढे अजिबात माझ्या फोनला हात लावायचा नाही. आणि धावत पळत जाऊन आता सायली हे सगळं अर्जुनला सांगते. पण अर्जुन आधी सिरियसली ऐकतो, नंतर मात्र तो म्हणतो यात काही तथ्यच नाही, बोलत असतील ते, एवढं काय आपल्याला असेल त्यांची फ्रेंडशिप वगैरे, कशाला बाकीचा विचार करायचा. पण सायलीला मात्र राहवत नाही आणि ती प्रतिमाला सगळा घडलेला प्रकार सांगते. तर तेव्हा ती म्हणते पण मला माहिती नाही अगं ते घरी येणार आहे म्हणून. तर तेव्हा ती म्हणते पण जर सगळेजण घरी आले सुभेदार फॅमिली तर तिथे काय झालं तुम्ही मला कळवाल ना? तर प्रतिमा म्हणते हो नक्की, मी ते गेल्यावर तुला फोन करेल. त्यानंतर मात्र आता सायली आणि प्रतिमा फोन ठेवून देतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कुरिअर बॉय मात्र पार्सल घेऊन येतो आणि त्यावर पाणी सांडतं, परंतु हाच पत्ता आहे का सायली त्याला पुन्हा विचारते. तर तो म्हणू लागतो की हो हाच पत्ता आहे आणि त्याच्यावरचं नाव आणि ॲड्रेस बघून आता सायलीला मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता सुभेदार कुटुंब प्रतिमाला भेटायला गेलेलं असतं आणि आता पूर्ण आजी सांगू लागतात की आम्ही प्रियाला मागणी घालायला आलेलो आहोत आमच्या अश्विनसाठी, पण तुझी परवानगी हवी आहे. हे ऐकून मात्र आता प्रतिमाला प्रचंड मानसिक धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.